नमस्कार, मी डॉक्टर दिलीप जोग आणि हा धनराज निंबाळकर. पुणे प्रार्थना समाजाच्या वतीने आम्ही इथे आज बोलत आहोत. पुणे प्रार्थना समाजाला एकशे पंचावन्न वर्ष ही आता चार डिसेंबर रोजी पूर्ण होत आहेत. त्यानिमित्ताने आयोजित वार्षिकोत्सवाच्या निमित्ताने तीन महत्त्वाचे पुरस्कार गेली दहा वर्षे आम्ही देत आहोत. त्यातला पहिला पुरस्कार आहे डॉक्टर रा गो भंडारकर पुरस्कार. हा पुरस्कार यंदाच्या वर्षी श्री अच्युत गोडबोले यांना त्यांच्या लिखाणाबद्दल, म्हणजे जे प्रयत्न त्यांनी केले की मराठी भाषा पुरस्कार देण्यात येणार आहे. दुसरा पुरस्कार समूहांसाठी, समाज समूहांसाठी कार्य करणारे व्यक्ती, संस्था यांना दिला जातो. यावर्षीचा हा पुरस्कार पुण्यातील डॉक्टर अभिजीत सोनवणे आणि त्यांच्या पत्नी डॉक्टर मनीषा सोनवणे, म्हणजे ज्यांना डॉक्टर्स फॉर बेगर्स असं संबोधलं जातं, त्यांना त्यांच्या सोहम ट्रस्टला हा पुरस्कार देण्यात येणार आहे. हे ह्या व्यक्ती अशा आहेत की गेले अनेक वर्ष म्हणजे पहाटेच्या वेळी पुण्यासारख्या शहरामध्ये हिंडून जे आजारी भिकारी आहेत त्या भिकाऱ्यांना हे ट्रीटमेंट ट्रीटमेंट देतात, उपचार करतात आणि नुसतं उपचार करून सोडून देत नाहीत, त्यांच्या पुनर्वसनासाठी ते प्रयत्न करतात की त्यांनी भय भीक न मागता काही विक्री करावी, काही फेरीवालेसारखे व्यवसाय करावा. त्यांना हा पुरस्कार त्यांच्या योगदानाबद्दल अतिशय वेगळ्या स्वरूपाचं हे काम आहे, त्यांना दिला जाणार आहे. तिसरा पुरस्कार जो आमचा आहे तो प्रोफेसर डेव्हिडा रॉबर्ट्स ह्या वेल्स इंग्लंड इथे कार्यरत होत्या एज्युकेशन फॅकल्टीत आणि त्यांना त्यांनी प्रार्थना समाजाला दिलेल्या त्या देणगीमधून हा पुरस्कार आम्ही देतो. विशिष्ट किंवा विशेष गरज असणारी बालकं यांच्यासाठी काम करणाऱ्या व्यक्ती आणि संस्था ज्या आहेत त्यांना हा पुरस्कार दिला जातो. आणि यंदाचा हा पुरस्कार श्रीमती नेत्रा पाटकर यांची झेप नावाची संस्था आहे, ती पिंपरी चिंचवड भागामध्ये त्या कार्यरत आहेत आणि त्यांच्या ह्या अनेक वर्षाच्या योगदानाबद्दल की ज्या त्या मतिमंद मुलं असतील, इतर काही गरज असणारी, विशेष गरज असणारी बालकं आहेत, त्या सगळ्यांना ते स्किल डेव्हलपमेंट.
हे शिकवून त्यांना पायावर उभं राहण्याचा प्रयत्न करतात. अशी ती संस्था आहे. तर त्यांना हा पुरस्कार दिला जाईल. प्रत्येक पुरस्कार हा पंचवीस हजार रुपयांचा आहे आणि मानचिन्ह त्याच्याबरोबर दिलं जाईल. हा पुरस्कार दिला जाईल पद्मश्री डॉक्टर प्रोफेसर के पद्दय्या, जे डेक्कन कॉलेजचे संचालक होते, त्यांच्या शुभ हस्ते हा पुरस्कार दिला, हे पुरस्कार दिले जाईल. याचबरोबर जे विद्यार्थी पदवीचं शिक्षण घेत आहेत अशा काही विद्यार्थ्यांना प्रार्थना समाज ही शिष्यवृत्ती देत असतं आणि ह्या शिष्यवृत्ती सुद्धा देण्याचा हा कार्यक्रम तिथेच प्रोफेसर पदय्या यांच्या हस्ते तो केला जाईल. हा कार्यक्रम दिनांक चार डिसेंबर गुरुवार संध्याकाळी पाच वाजता भांडारकर संस्था जी आहे लॉ कॉलेज रोडवरती, त्या संस्थेच्या नवलमल फिरोदिया सभागृहामध्ये संपन्न होईल. प्रार्थना समाजाचे इतर कार्यक्रम बुधवार पेठेमध्ये पासोड्या पेठाजवळ जे हरिमंदिर आहे त्या हरिमंदिरात संपन्न होणार आहे. तीस तारखेला आता रविवारी सकाळी दहा वाजता उपक्रमोपासना म्हणजे उत्सवाची पहिली उपासना आमचे ज्येष्ठ सदस्य श्री भास्कर मुजुमदार हे चालवणार आहेत. त्यानंतर सहा तारखेला, चार तारखेला हा मधला कार्यक्रम भांडारकर संस्थेमध्ये आहेच, परंतु नंतर सहा तारखेला शनिवारी आणि रविवारी सात तारखेला, शनिवारी सहा तारखेला संध्याकाळी पाच वाजता सार्वजनिक सभेचे अध्यक्ष श्री विद्याधर नारगोलकर यांचं सावरकरांचा धर्मविचार या विषयावरती व्याख्यान आहे. त्यानंतर दीपोत्सव आहे. आम्ही दरवर्षी हा दीपोत्सव तिथे साजरा करतो. आणि सात तारखेला समारोपाची उपासना आणि कीर्तन आमच्या ज्येष्ठ सदस्य नमिता मुजुमदार या कीर्तन साधन करणार आहे. त्या भोरच्या एक म्हणजे मंडळ आहे, बारे बारे खुर्द कीर्तन मंडळ असं ते मंडळ आहे, तर त्या मंडळाच्या सहकार्याने कीर्तन सादर होणार आहे. ही कीर्तन परंपरा आहे महाराष्ट्रात, तर सगळ्यांना माहिती आहे. प्रार्थना समाजाने ती जपली होती. स्वतः डॉक्टर भांडारकर कीर्तन करत असत आणि अनेक लोक त्यानंतर कीर्तन करत असत. तर त्या नमिताताई आधुनिक पिढी जे आहेत ते त्या हे कीर्तन रविवारी त्या मंडळाच्या त्यांनी सादर करतील. आपण सर्वांनी या कार्यक्रमास जरूर उपस्थिती लावावी आणि ही जी संस्था आहे एकशे पंचावन्न वर्ष इथपर्यंत आलेली, त्या संस्थेच्या कार्यास पाठिंबा दर्शवावा ही विनंती.